MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Yavatmal जिल्ह्यात उन्हाचा पारा त्रेचाळीस अंशावर. नागरिकांना उन्हापासून सुरक्षित राहण्याचे आवाहन. मागील काही दिवसांपासून सूर्य आग ओकत आहे. उन्हाचा पारा त्रेचाळीस अंशावर गेला आहे. उन्हाच्या झळा असह्य होत आहे. उन्हामुळे उष्माघात होण्याचा धोका वाढला आहे. नागरिकांच्या आरोग्याच्या तक्रारी आहे. दुपारी कामानिमित्त घराबाहेर पडणारे नागरिक रुमाल, टोपी आणि गॉगलचा मोठ्या प्रमाणात वापर करीत असल्याचे चित्र यवतमाळ शहरातील रस्त्यांवर दिसून आले. उन्हापासून संरक्षण करणे आवश्यक झाले आहे. शेतीसह अन्य कामे रखडली आहे. काही त्रास जाणवल्यास तात्काळ डॉक्टरांच्या सल्ल्याने औषध घ्यावी. कामाशिवाय बाहेर निघणे टाळावे, असे आवाहन करण्यात आले आहे.